जय हिंद मित्रांनो, पूर्ण एक वर्षामधील आरवच्या हालचालींवर बनवलेला व्हिडिओ, एक एक दिवसाचे आरवचे काम व्हिडिओमध्ये नमूद केलेले आहे. आवर्जून नक्की व्हिडिओ पहा. Aarav Tayade. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. 17/11/2023, happy birthday Aarav Tayade. पहिल्या दिवसाचा आरवचा काढलेला फोटो, आईला पाहून अगदी खुश. एक दिवसाचा Aarav Tayade. 5 दिवसाचा आरव, आई आणि आजीची झोप उडवून निवांत झोपलेला आरव. आरवचा हात गालाजवळ पाहून आई खूप खुश. 8 दिवसाचा आरव. आरव जन्माला आल्यानंतर आरवचे वडील ड्युटीवर होते. नंतर दुसऱ्या दिवशी पुणे येथील ससून हॉस्पिटलमध्ये आरवला पाहण्यासाठी गेल्यानंतर डॉक्टरांनी भेटू नाही दिले. त्यामुळे आरवची आई खूप नाराज झाली. 8 दिवसानंतर सर्वप्रथम आरवला हातावर घेताना आरवचे वडील अगदी खूप खुश. 12 दिवसाचा आरव अगदी निवांत झोपलेला आहे. त्याला माहीत पण नाही की आज त्याचा पाळणा सजवून पाळणा हलवण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि पाहुणे मंडळी त्याला पाहण्यासाठी उत्सुक आहेत. 15 दिवसाचा आरव. आरव त्याच्या मामाच्या घरी होता म्हणून आरवला भेटण्यासाठी गेल्यावर तेव्हा काढलेला फोटो. 20 दिवसाचा आरव घरातील प्रत्येक व्यक्तींवर लक्ष ठेवताना, कोण कुठे जाते, प्रत्येकाच्या बोलण्याचा आवाज घेताना व त्यांच्याकडे डोळे फिरवून त्यांना पाहण्याचा प्रयत्न करत होता. 25 दिवसाचा आरव. सकाळच्या कोवळ्या उन्हात आरवची आई आणि आजी जेव्हा आरवला घेऊन जात होते तेव्हा सूर्य डोळ्यावर चमकत होता, म्हणून तेव्हा आरवचा डोळे बंद करण्याचा प्रयत्न. 28 दिवसाचा आरव. आरवचे वडील ड्युटीवर असताना व्हिडिओ कॉलवर आरवला पाहताना व आरवसोबत बोलून आरवला हसवण्याचा प्रयत्न करत होते. 1 महिन्याचा आरव. टीव्हीमध्ये बॉर्डर पिक्चर चालू होता म्हणून टीव्हीकडे डोळे टक लावून पाहताना जोरजोरात आवाज करण्याचा प्रयत्न करत होता. 1 महिना 5 दिवसाचा आरव. कपडे आणि थंडीचे स्वेटर आणायचे आहे म्हणून असे आजीने आरवला सांगितले, त्यामुळे आरवचा हसण्याचा प्रयत्न. 1 महिना 6 दिवसाचा आरव. थंडीची टोपी आणि स्वेटर आजीने आणल्यावर आरव अगदी खूप खूप खुश होऊन आजीसोबत बोलण्याचा प्रयत्न करत होता. 1 महिना 10 दिवसाचा आरव. घरातील वरचा पंखा फिरत आहे म्हणून त्याच्याकडे पाहून पंख्यासोबत बोलण्याचा प्रयत्न करत होता. 1 महिना 15 दिवसाचा आरव. आरवच्या मामाने आरवला सांगितले की तुझा फोटो काढतो, थोडी स्माईल दे, तेव्हा आरवचा हसण्याचा प्रयत्न. आरव आरोही. 1 महिना 20 दिवसाचा आरव. आरवच्या मामाची मुलगी आरोही आणि आरव दोघेही टीव्ही पाहत आहेत आणि खेळण्यांसोबत खेळत आहेत.
1 महिना 22 दिवसाचा आरव. आरवचे मामा जिममधून जेव्हा व्यायाम करून आल्यावर त्यांना पाहून खूप खूप खुश होऊन हातपाय जोरजोरात हलवत होता. 1 महिना 25 दिवसाचा आरव. आरवला जेव्हा सर्दी आणि ताप प्रॉब्लेम झाला होता म्हणून आरवच्या आजीने आरवसाठी केलेली धडपड पाहून आरव खूप परेशान. 1 महिना 27 दिवसाचा आरव. आरवच्या वडिलांनी जेव्हा आरवसोबत व्हिडिओ कॉलवर बोलून असे विचारले की आपल्या घरी केव्हा येणार, तेव्हा आरव म्हणाला तुम्ही या आईला आणि मला घेण्यासाठी. तेव्हा आरवचे वडील म्हणाले हो येणार. 1 महिना 29 दिवसाचा आरव. आरव घरी जाणार आहे म्हणून आरवच्या मामाच्या घरची सर्व मंडळी आरवसोबत खूप साऱ्या गोष्टी करत होते आणि आरवचा लाड करत होते. आरवची आजी म्हणत होती की तुझ्या आबा आजीले खुशाली सांगतो, तेव्हा आरव म्हणाला हो. 2 महिन्याचा आरव. जेव्हा आरवचे वडील आरवला घेण्यासाठी आरवच्या मामाच्या घरी आले होते तेव्हा आरवच्या मामाच्या घरच्यांनी खूप खातिरदारी केली होती आणि आरवच्या मामीने पण खूप छान स्वयंपाक करून आम्हा सर्वांना जेवण दिले आणि आरवच्या आबा आजीने आरवला आणि आरवच्या वडिलांना नवीन कपडे घेऊन आरवच्या हाती आरवच्या आबांनी 500 रुपये देऊन व्यवस्थित ट्रॅव्हल्समध्ये बसून दिले. 2 महिने 2 दिवसाचा आरव. आरवच्या आबा आजीने गारटगाव येथील बुद्धविहार येथे नेऊन भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समोर आरवला ठेवून दर्शन घेऊन आरवच्या आगमनाचे स्वागत केले आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. गारटगाव येथील बुद्धविहार येथे आरवला घेऊन गेल्यावर सिद्धार्थ तथागत भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समोर नतमस्तक होऊन आरव अगदी खुश होऊन हसायला आणि खेळायला लागला. 2 महिने 5 दिवसाचा आरव. गावाकडे जास्त थंडी असल्यामुळे सकाळी सकाळी आरवला स्वेटर आणि टोपी घातल्यामुळे आरव अगदी खुश. 2 महिने 7 दिवसाचा आरव. थंडीच्या दिवसांमध्ये आरवचे वडील व्यायाम करत होते. नंतर आरवलासुद्धा घराबाहेर आणून फोटो काढला, त्यामुळे आरवचा हसण्याचा प्रयत्न. 2 महिने 8 दिवसाचा आरव. आरव खूप रडत होता. घरगुती उपाय करून खूप करून पाहिले पण आरव रडणे काही थांबत नव्हते. नंतर दवाखान्यामध्ये नेऊन निमोनिया झाला आहे असे समजले. आरवचे 4 दिवसाची ट्रीटमेंट करून पूर्ण आरव करून आरवला घरी आणले. आरवला बरे वाटत होते म्हणून आरवचा हसणे आणि खेळण्याचा प्रयत्न. 2 महिने 13 दिवसाचा आरव. आरवची आई जेव्हा आरवची मालिश करत होती तेव्हा आरवचे वडील व्हिडिओ कॉलवर आरवला पाहत होते, तेव्हा आरवसुद्धा मोबाईलमध्ये पाहण्याचा प्रयत्न करत होता. 2 महिने 16 दिवसाचा आरव. घरातील लाईट गेलेली होती म्हणून आरव अगदी रडून रडून परेशान होऊन आईला आणि आजीला सांगत होता की मला उजेडामध्ये न्या. आरवची भाषा कोणी समजत नव्हतं म्हणून आरवचा स्वतःच उजेडाकडे जाण्याचा प्रयत्न. 2 महिने 20 दिवसाचा आरव. थंडीच्या दिवसांमध्ये आरव परेशान होऊन आजीला सांगत होता की मला थंडी वाजत आहे, त्यामुळे आजीने आरवला टोपी घातल्यामुळे आरव खुश होऊन आजीकडे पाहून हसण्याचा प्रयत्न करत होता. 2 महिने 22 दिवसाचा आरव. आरव सर्वप्रथम मोटरसायकलवर बसला होता म्हणून आरवचा फोटो काढणार म्हणून आरव पण खुश होऊन मोबाईलकडे पाहण्याचा प्रयत्न करत होता. 2 महिने 25 दिवसाचा आरव. आरवची आई आणि आजी घरामध्ये स्वयंपाक व इतर काही कामांमध्ये व्यस्त असल्यामुळे आरवचे वडील आरवला हसण्या खेळण्यांमध्ये रमवण्याचा प्रयत्न करत होते.
2 महिने 27 दिवसाचा आरव. आरव आणि वीर सकाळी सकाळी अंघोळ करून झाडांची हालचाल पाहून पक्ष्यांचा आवाज ऐकून पक्ष्यांना पाहत होते आणि जोरजोरात आवाज करून खेळत होते तेव्हा काढलेला फोटो. 2 महिने 29 दिवसाचा आरव. आरवला जेव्हा घरामध्ये गरम होत असल्यामुळे आरवची आई आणि आजी आरवला थंड पाण्याने भिजलेला रुमाल आरवच्या अंगाला लावत होते, म्हणून आरव अगदी खुश होऊन हसण्याचा प्रयत्न करत होता. 3 महिन्याचा आरव. आरवला सर्वप्रथम जेव्हा पितळेच्या गंगामध्ये अंघोळीसाठी बसवले तेव्हा आरवला सुचेनासे झाले. नंतर काही वेळाने पाण्यात हात आपटून पाण्यासोबत खेळण्याचा प्रयत्न करत होता. 3 महिने 5 दिवसाचा आरव. आरवचे वडील जेव्हा आरवच्या आईला आणि आजीला म्हणत होते की आज आरवला कपडे घेण्यासाठी आणि फोटो स्टुडिओमध्ये आरवचे फोटो काढण्यासाठी आपण नांदुरा जाऊया, हे सर्व आरव ऐकत होता. त्यामुळे आरव खुश होऊन खुशी व्यक्त करण्यासाठी हातपाय आपटत होता. 3 महिने 5 दिवसाचा आरव. पहिल्यांदा फोटो स्टुडिओमध्ये आरवसोबत काढलेला फोटो. 3 महिने 5 दिवसाचा आरव. आरवच्या वडिलांनी सुद्धा आरवसोबत फोटो काढण्यासाठी आरवला घेतले. आरवने सुद्धा कॅमेरामॅनकडे टकपणे पाहण्याचा प्रयत्न केला. 3 महिने 6 दिवसाचा आरव. आई, वडील आणि आजीसोबत नांदुरा फिरायला गेलो होतो, तुम्हाला आम्ही नेले नाही असं म्हणून आबांना चिडवत होता. आबांना सांगत होता की आम्ही कपडे घेतले, फोटो काढले, तेव्हा आबा म्हणाले दुसऱ्या वेळेस मी पण येणार. तेव्हा आरव म्हणाला बरं. 3 महिने 8 दिवसाचा आरव. अगदी निवांतपणे झोपलेला, कशाच्याही टेन्शन न घेता आरामात झोप पूर्ण करून सर्वांना परेशान करण्यासाठी निवांत झोपून ट्रेनिंग घेत आहे. आरव झोपलेला आहे म्हणून आरवची आई आणि आजी पटापट घरातील कामे उरकवून घेत आहेत. आरव झोपलेला असताना आरवच्या आबांनी रेडिओचा आवाज जास्त केल्यामुळे आजीने रेडिओच बंद केला. 3 महिने 10 दिवसाचा आरव. आरवचे वडील जेव्हा आरवला झोपवण्याचा प्रयत्न करत होते, परंतु आरव झोपण्याच्या स्थितीत नव्हता. आरवच्यासाठी खूप गाणे म्हणूनही आरव झोपत नव्हता. मोठमोठ्याने आवाज करून खेळत होता. नंतर आरवचे वडीलच झोपून गेले. 3 महिने 12 दिवसाचा आरव. आरवचे जेव्हा आधार कार्ड काढायचे होते म्हणून आरवला सोबत घेऊन आरवच्या वडिलांनी अंघोळ केली. आरवच्या आईने आरवला नवीन कपडे घालून नांदुरा नेण्यासाठी तयार केले. 3 महिने 12 दिवसाचा आरव. आरवचे आधार कार्ड काढले म्हणून आरव खुश होता, म्हणून फोटो स्टुडिओमध्ये आरवचा फोटो पण काढला. फोटो काढताना आरव अगदी खूप खुश दिसत होता. 3 महिने 20 दिवसाचा आरव. आरवचे आधार कार्ड आल्यावर घरातील सर्व मंडळी खुश होऊन आधार कार्डवर असलेला आरवचा फोटो पाहत होते. 3 महिने 22 दिवसाचा आरव. आरवने आणि आरवच्या वडिलांनी सारखे कपडे घातल्यामुळे काढलेला फोटो. 3 महिने 25 दिवसाचा आरव. सकाळी सकाळी निसर्गरम्य वातावरणात कोवळ्या उन्हात काढलेला फोटो. 3 महिने 27 दिवसाचा आरव. आरवने वडिलांसोबत अंघोळ करून वडिलांजवळ आराम करत आहे आणि आई मला केव्हा कपडे घालणार त्यासाठी वाट पाहत आहे आणि TV पाहत आहे आणि आरवचे वडील आरवला झोपवण्याच्या प्रयत्नात स्वतःच झोपून गेले. 3 महिने 29 दिवसाचा आरव. उद्या इंजेक्शन घ्यायचे आहे आणि तेही 2 मांडीमध्ये आणि 1 हातामध्ये म्हणून आरव डोक्याला हात लावून टेन्शनमध्ये झोपला आहे.
4 महिन्याचा आरव. आरवला जेव्हा दवाखान्यामध्ये इंजेक्शन देण्यासाठी घेऊन आल्यावर आरव खुश होता. नंतर आरवचा जेव्हा इंजेक्शन घेण्यासाठी नंबर आला तेव्हा आरव खूप रडायला लागला. तेव्हा त्याला खूप हिमतीने इंजेक्शन दिले. तेव्हा त्याच्या आईचा चेहरा पण खूप नाराज झाला. हे इंजेक्शन द्यावेच लागते अशी समजुती आरवच्या वडिलांनी दिली. 4 महिन्याचा आरवला जेव्हा एक हातामध्ये व दोन मांडीमध्ये इंजेक्शन देऊन घरी आणल्यावर आरवचे आजोबा आरवच्या वडिलांना म्हणत होते की एवढ्या लहान लेकराला 3-3 इंजेक्शन देत असतात का? तेव्हा आरवचे वडील म्हणाले की अहो बाबा, ते द्यावेच लागते. तेव्हा आरवचे आजोबा म्हणाले, आमच्या वेळेस नव्हतं असं. 4 महिने 3 दिवसाचा आरव. निसर्गरम्य वातावरणात सकाळी सकाळी कोवळ्या उन्हात वीर आणि आरव आजोबांच्या छत्रछायेमध्ये राहून दोघे भाऊ खेळत होते. त्यांना खेळताना पाहून आजी आजोबा अतिशय खुश होत होते. आजीने लगेच त्यांना खाण्यासाठी बिस्किट दिले. 4 महिने 5 दिवसाचा आरव. आरवचे वडील आरवच्या आजीला सांगत होते की उद्या आपण बाजाराला जाऊया, आरवला आणि आरवच्या आजोबांना कपडे पण घेऊया. तेव्हा हे सर्व गोष्टी आरव ऐकत होता, म्हणून आरव आनंदित होऊन जोरजोराने हातपाय आपटत होता आणि आरवचे आजोबा पण खुश होते. 4 महिने 6 दिवसाचा आरव. आरवला आणि आरवच्या आबाजींना कपडे घेतल्यावर फोटो स्टुडिओमध्ये काढलेला फोटो. 4 महिने 6 दिवसाचा आरव. आरवचा पण फोटो स्टुडिओमध्ये काढलेला फोटो. आरव कॅमेरामॅनकडे न बघता आरव वडिलांकडे पाहत होता. 4 महिने 10 दिवसाचा आरव. आरवचे कान टोचले होते त्यावेळेस काढलेला फोटो. 4 महिने 15 दिवसाचा आरव. शॉपिंग करायची होती म्हणून नांदुरामध्ये आरवला घेऊन आल्यानंतर रस पिताना काढलेला फोटो. आरव ग्लासला ओढण्याचा प्रयत्न करत होता. 4 महिने 20 दिवसाचा आरव. मुंबईला आरवचे काका ड्युटीवर असताना आरवसोबत व्हिडिओ कॉलवर आरवला पाहण्याचा प्रयत्न करत होते. आरवसुद्धा काकांना पाहून जोरजोरात आवाज करण्याचा प्रयत्न करत होता. 4 महिने 25 दिवसाचा आरव. गावामधून सर्वप्रथम फौजी बनणारे BSF जवान जेव्हा घरी सुट्टीवर आल्यावर आरवला सर्वप्रथम घेतल्यावर आरवसोबत काढलेला फोटो. 5 महिन्याचा आरव. नांदुरा शॉपिंगसाठी गेल्यावर वसाडी येथील इंडियन आर्मी जवान भेटल्यावर त्यांनी आरवला घेतल्यावर तेव्हा काढलेला फोटो. 5 महिन्याचा आरव. गावामध्ये भीम जयंती महोत्सव असल्यामुळे नांदुरा शहरामध्ये शॉपिंगला येऊन फोटो स्टुडिओमध्ये काढलेला फोटो. 5 महिने 2 दिवसाचा आरव. गावामध्ये भीम जयंती महोत्सव असल्यामुळे आरवचे काका मुंबईवरून घरी आल्यावर आरवसोबत काढलेला फोटो. गावामध्ये भीम जयंती महोत्सव असल्यामुळे आरवचे आजोबा अगदी रुबाबामध्ये सफारी ड्रेसमध्ये गावात जात होते तेव्हा काढलेला फोटो. आणि त्यांच्यामध्ये मला एक सतत गोष्ट आढळत होती की जेव्हा पण भीम जयंती महोत्सव असला त्यावेळेस त्यांच्या अंगामध्ये वेगळीच ऊर्जा निर्माण होत असते. 5 महिने 2 दिवसाचा आरव. गावामध्ये भीम जयंती मिरवणुकीला जात असताना आरवच्या जस्तगाववाल्या आजीने रस्त्याने चालत असताना काढलेला फोटो. आरवची पहिली भीमजयंती असल्याकारणाने भीमरथासमोर उभे राहून आरवच्या आईवडिलांनी आरवला घेऊन काढलेला फोटो.
5 महिने 7 दिवसाचा आरव. आरवचे मोठे बाबा त्यांच्या मुलाचे म्हणजेच आरवचा मोठा भाऊ कामेशच्या हळदीचा कार्यक्रम होता म्हणून आरवला सुद्धा रात्री 11:30ला घेऊन जाताना काढलेला फोटो. 5 महिने 8 दिवसाचा आरव. आरव पुण्याला जात होता त्यावेळेस आरवच्या काकाने आरवसोबत आणि वीरसोबत काढलेला फोटो. 5 महिने 15 दिवसाचा आरव. आरवला पुण्यामध्ये घेऊन आल्यावर सर्वप्रथम काढलेला फोटो. 5 महिने 25 दिवसाचा आरव. आरव आरवच्या वडिलांच्या मांडीवर बसून खेळत होता त्यावेळेस काढलेला फोटो. 6 महिन्याचा आरव. आरवच्या वडिलांना सुट्टी होती त्यामुळे आरव दिवसभर वडिलांसोबत खेळत होता तेव्हा काढलेला फोटो. 6 महिने 5 दिवसाचा आरव. 6 महिने 10 दिवसाचा आरव. आरवला मार्केटला घेऊन आल्यावर तेव्हा काढलेला फोटो. 6 महिने 15 दिवसाचा आरव. आरवला तिरंग्यासोबत ओळख करून दिली होती तेव्हा काढलेला फोटो. 6 महिने 20 दिवसाचा आरव. आरवची पहिली बुद्ध पौर्णिमा होती आणि आरवसोबत त्रिशरण पंचशील घेतली होती तेव्हा काढलेला फोटो. 7 महिन्याचा आरव. आरवचे आईवडील जेव्हा पाणीपुरी व भेल खाण्यासाठी गेले होते तेव्हा काढलेला फोटो. 7 महिने 5 दिवसाचा आरव. आरवला जेव्हा सर्वप्रथम आर्मी टी शर्ट ऑनलाईन मागविले होते तेव्हा काढलेला फोटो. 7 महिने 8 दिवसाचा आरव. आरवच्या काकाने मुंबईवरून आरवसाठी ऑनलाईन पाठविले कपडे अंगामध्ये घातल्यावर तेव्हा काढलेला फोटो. 7 महिने 15 दिवसाचा आरव. आरवचे काका जेव्हा मुंबईवरून आरवला पाहण्यासाठी पुण्याला आले होते तेव्हा आरवसाठी गिफ्ट म्हणून सायकल आणली होती तेव्हा काढलेला फोटो. 7 महिने 20 दिवसाचा आरव. आरवच्या वडिलांना सुट्टी होती त्या कारणाने आरवला फिरायला घेऊन गेल्यावर तेव्हा काढलेला फोटो. 7 महिने 20 दिवसाचा आरव. फिरायला गेल्यावर आरवच्या वडिलांनी आरवचा आणि आरवच्या आईचा काढलेला फोटो. 8 महिन्याचा आरव. आरवचा पहिला स्वातंत्र्याचा दिवस म्हणजे 15 ऑगस्ट असल्याकारणाने आरवच्या वडिलांनी आरवला तिरंगा फडकवण्यासाठी कंपनीमध्ये नेले होते. आरवच्या वडिलांना वरिष्ठ अधिकाऱ्यांनी बेस्ट सुरक्षा कर्मी म्हणून सन्मानित केले होते तेव्हा काढलेला फोटो. 8 महिने 5 दिवसाचा आरव. आरवला कपडे घेण्यासाठी जात असताना आरव अतिशय खूप खुश होता तेव्हा काढलेला फोटो. 8 महिने 15 दिवसाचा आरव. आरवची पहिली रक्षाबंधन होती त्या कारणाने आरव सकाळी लवकर उठून अंघोळ करून वडिलांसोबत नाश्ता करण्याअगोदर काढलेला फोटो. 8 महिने 15 दिवसाचा आरव. आरवचे मामा जेव्हा रक्षाबंधनसाठी आरवच्या घरी आले होते तेव्हा काढलेले फोटो. 8 महिने 17 दिवसाचा आरव. पुण्यामधून गावी जायचे आहे म्हणून चाकणला शॉपिंगसाठी आल्यावर तेव्हा कपड्यांच्या दुकानामध्ये काढलेला फोटो. 8 महिने 20 दिवसाचा आरव. आरवचे वडील जेव्हा महाराष्ट्र होमगार्ड भरती मारण्यासाठी घरी येताना ट्रॅव्हल्समध्ये काढलेला फोटो. 8 महिने 25 दिवसाचा आरव. आरव पुण्यावरून घरी आल्यावर आरवच्या आजीने आरवसाठी थंडीची टोपी आणि खेळण्यांसाठी खूप खेळणे आणले होते त्यामुळे आरव अगदी खूप खुश होता तेव्हा काढलेला फोटो. 8 महिने 27 दिवसाचा आरव. आरवला सर्वप्रथम आरवच्या आत्याने राखी बांधली होती तेव्हा काढलेला फोटो.
9 महिन्याचा आरव. आरवच्या मोठे बाबांनी आरवचा लाड करण्यासाठी आरवला उचलून घेतल्यावर तेव्हा काढलेला फोटो. 9 महिने 8 दिवसाचा आरव. आरवला जेव्हा नांदुऱ्यामध्ये इंजेक्शन देण्यासाठी घेऊन आल्यावर आरव खुश होता तेव्हा काढलेला फोटो. 9 महिने 12 दिवसाचा आरव. आरवला जेव्हा सर्वप्रथम गावची नदी व नदीतील पाणी दाखविले होते तेव्हा काढलेला फोटो. 9 महिने 17 दिवसाचा आरव. आरव जेव्हा आरवच्या आजीच्या घरी जस्तगावला गेला होता तेव्हा तिकडून येताना पूर्णा नदी फुल वाहत असल्यामुळे तेव्हा मोठ्या पुलावर काढलेला फोटो. 9 महिने 19 दिवसाचा आरव. जेव्हा सर्वप्रथम भरती ग्राउंडवर बुलढाणा गेला होता तेव्हा काढलेला फोटो. बुलढाणा येथील धम्मगिरी बुद्धविहारामध्ये आरवला सर्वप्रथम नेले होते त्या ठिकाणी त्रिशरण पंचशील घेऊन काढलेला फोटो. 9 महिने 22 दिवसाचा आरव. आरव जेव्हा पुण्याला जाणार होता तेव्हा काढलेले फोटो. आबा आजी आणि आरव, काका आणि आरव, सविता आजी आणि आरव. 9 महिने 27 दिवसाचा आरव. आरव रूममध्ये जोरजोरात आवाज करून खेळत होता तेव्हा काढलेला फोटो. 10 महिन्याचा आरव. आरवच्या आजीच्या पायाला इडा लागल्यामुळे सुट्टी घेऊन गावी जात असताना काढलेला फोटो. 10 महिने 1 दिवसाचा आरव. आरव जेव्हा पुण्यावरून घरी पोहोचल्यावर आजीला भेटून आबा आजीसोबत निसर्गरम्य वातावरणात फिरत होता तेव्हा काढलेला फोटो. 10 महिने 9 दिवसाचा आरव. आरवचा पहिला दसरा असल्यामुळे आरवच्या आजीने आरवसाठी शॉपिंग करायला नांदुरा नेले होते तेव्हा काढलेला फोटो. 10 महिने 10 दिवसाचा आरव. आज पुण्याला जायचे आहे म्हणून कामेशदादाचा ट्रॅक्टर पाहण्यासाठी आरव आल्यावर तेव्हा काढलेला फोटो. 10 महिने 15 दिवसाचा आरव. आरवचे वडील जेव्हा एक्सरसाइज करत होते आरवसुद्धा वडिलांसोबत व्यायाम करत होता तेव्हा काढलेला फोटो. 10 महिने 17 दिवसाचा आरव. आरवला जेव्हा हाताच्या बोटाला भाजी सब्जी कापण्याचा चाकू लागला होता तेव्हा चाकण दवाखान्यामध्ये नेत असताना काढलेले फोटो. 10 महिने 20 दिवसाचा आरव. आरवचे वडील आरवला जेव्हा निसर्गरम्य वातावरणात फिरवत होते तेव्हा काढलेला फोटो. 10 महिने 25 दिवसाचा आरव. आरवला जेव्हा आरवच्या वडिलांनी जिममध्ये नेले होते तेव्हा काढलेला फोटो. 10 महिने 29 दिवसाचा आरव. आरवची पहिली भाऊबीज होती त्यावेळेस काढलेला फोटो. 11 महिन्याचा आरव. आरवला घेऊन जेव्हा बाहेर फिरायला जायचे होते तेव्हा काढलेला फोटो. 11 महिने 5 दिवसाचा आरव. आरवला जेव्हा खेळणे घ्यायचे होते तेव्हा खेळण्यांच्या दुकानामध्ये काढलेला फोटो. 11 महिने 7 दिवसाचा आरव. आरव अतिशय गुणी मुलगा आहे. आईला घरकामात झाडू मारून मदत करत होता तेव्हा काढलेला फोटो. 11 महिने 12 दिवसाचा आरव. आरवच्या वडिलांनी ड्युटीवरून आल्यावर DMS shoes काढल्यावर आरव त्या ठिकाणी जाऊन बसल्यावर तेव्हा काढलेला फोटो. 11 महिने 19 दिवसाचा आरव. आरवचे वडील जेव्हा इंडियन आर्मी TA भरतीसाठी कर्नाटक येथे जाण्यासाठी गावी जात होते तेव्हा ॲटोमध्ये काढलेला फोटो. 11 महिने 22 दिवसाचा आरव. आरवचे वडील जेव्हा आरवला घेऊन ऊस आणण्यासाठी ऊसाच्या शेतात गेले होते तेव्हा काढलेला फोटो. 11 महिने 25 दिवसाचा आरव. घरातील मंडळी जेवण करत होते आणि आरव सर्वांना जेवण वाढत होता तेव्हा काढलेला फोटो. 11 महिने 26 दिवसाचा आरव. आरव ऊस खाण्याचा प्रयत्न करत होता तेव्हा काढलेला फोटो.
11 महिने 27 दिवसाचा आरव. आरवला जेव्हा प्रथम वाढदिवसानिमित्त कपडे घेण्यासाठी नांदुरा येथे पुष्पा ड्रेसेस दुकानामध्ये गेल्यावर तेव्हा काढलेला फोटो. 11 महिने 28 दिवसाचा आरव. आरवच्या वाढदिवसानिमित्त काढलेला फोटो. आरवच्या फर्स्ट बर्थडेनिमित्त बनवलेले बॅनर. 12 महिन्याचा आरव. आरवच्या प्रथम वाढदिवसानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन केले होते तेव्हा काढलेला फोटो. आरवच्या फर्स्ट बर्थडेच्या वेळेस उपस्थित असलेले गावकरी मंडळी आणि पाहुणे मंडळी. आरवच्या फर्स्ट बर्थडेच्या निमित्ताने गावकरी मंडळी आणि पाहुणे मंडळी अतिशय आनंदाने पंक्तीमध्ये जेवण करत होते तेव्हा काढलेले फोटो. आरवचा फर्स्ट बर्थडे केक. आरवच्या वाढदिवसानिमित्त काढलेला फोटो. आरवच्या फर्स्ट बर्थडेला काढलेला फोटो. आरवच्या फर्स्ट बर्थडे निमित्त केक कापणे आणि गिफ्ट पाहणे सुरू होते तेव्हा काढलेले फोटो. आरवच्या फर्स्ट बर्थडे निमित्त डान्स प्रोग्राम सुरू होता त्यावेळेस काढलेला फोटो. तर मित्रांनो, मी आरवचा वडील Amol Tayade. आरवच्या पूर्ण एक वर्षामधील सर्व हालचालींवर बनवलेला व्हिडिओ आपण सर्वांना कसा वाटला आणि माझा आवाज कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. जय हिंद.